नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. यंदा आंब्यांचा हंगाम उशिरा सुरू झाला असला तरी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या विविध प्रकारचे आंबे दाखल झाले आहेत. सध्या कोकणातील आंब्यांचा हंगाम सुरू झाला असून पंधरा मार्च ते पंधरा मे पर्यंत हा हंगाम चालणार आहे. मात्र दरवर्षी हा हंगाम चार वर्ष चालतो. यंदा मात्र हा हंगाम दोन वर्ष चालणार असल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. त्याचसोबत गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सध्या आंब्यांची आवक वाढली असून ग्राहकांचा प्रतिसाद देखील चांगला पाहायला मिळत आहे. त्याचसोबत देवगडच्या हापूस आंब्याला यंदा मोठी मागणी आहे. तर आंब्याची एक पेटी सध्या अडीच हजारापासून ते सहा हजारापर्यंत सुरू आहे. येत्या काही दिवसात दर वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ग्राहक मोठ्या प्रमाणात आंबे खरेदी करत आहेत. या आठवड्यात आंबे खरेदीला सुरुवात झाली असून खऱ्या अर्थाने पाडव्याच्या मुहूर्तावर आंब्यांच्या हंगामाला सुरुवात झाली असल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे.
यावेळेस आंब्याचा हंगाम जरा थोडासा उशिरा सुरू झाला आणि गेल्या वर्षी जवळजवळ तो फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू झाला होता, परंतु यावेळेस पंधरा दिवस उशिरा सुरू झालेला आहे आणि आता मार्च महिन्यापासून आवक व्यवस्थित सुरू आहे. आता पंधरा दिवस झाले खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे गेल्या सोमवारपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवक सुरू झालेली आहे. आणि आत्ताचा जो हा हंगाम जो आहे तो खऱ्या अर्थाने कोकणातला जो हंगाम आहे हा पंधरा मार्चपासून तर पंधरा मेपर्यंत असा दोन महिन्याचा हंगाम चालणार आहे. प्रत्येक वर्षी जवळजवळ हा हंगाम जो आहे तो चार महिन्याचा चालतो, परंतु मेजरली हा हंगाम यावेळेस कोकणातला दोन महिन्यामध्ये संपणार आहे. म्हणजे जवळजवळ साठ दिवसाचा पिरियड मिळणार आहे. आपला जो प्रश्न आहे की गिरायकांचा प्रतिसाद मिळतो का, परंतु बाजारभाव सध्या जास्त असल्यामुळं गिरायकांना तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अजून खरेदी सुरू केलेली नाही, परंतु येणारा माल विकला जातो आहे. परंतु ज्या पद्धतीने सुरुवातीच्या काळामध्ये आठ ते दहा हजार रुपयाला पेटी जात होती, ती गेल्या आठ दिवसामध्ये दोन ते तीन हजार रुपये पेटीमागं फरक पडलेला आहे. आणि आता चांगला जो आंबा आहे तो देवगडचा जो अप्रतिम जो आंबा येतो तो पाच डझनच्या पासून तर सात ते आठ डझनपर्यंत साईज वाईज त्याचं ग्रेडिंग केलेलं जातं. पाच पाच डझनची जी पेटी आहे ही चांगली जी पेटी असेल तर ती सहा एक हजारापर्यंत जाते आणि खाली जी आठ हजार छोटा साईजचा जो आंबा आहे जो दीडशे ग्रॅमचा आसपास जो आहे तो तीन अडीच ते तीन हजार रुपयापर्यंत विकला जातो. वर्षाच्या तुलनेने थोडेसे रेट यावेळेस जास्त आहेत आणि सुरुवातीला तर रेट जास्त होते, परंतु गेल्या आठवड्यामध्ये ते दोन ते तीन हजार रुपयांनी रेट खाली आलेले आहेत. आता तीस तारखेला पाडवा आहे रविवारी. बहुतांशी गिराईक ही पाडव्याच्या मुहूर्तावर आंबा खरेदी करत असतात आणि त्याची जी काही खरेदी असते ती आज सोमवारपासून सुरू झालेली आहे. कारण हा आंबा येतो तो कच्चा आंबा येतो आणि त्याला पिकायला कमीत कमी चार ते पाच दिवस लागतात. त्यामुळे हा आंबा आज खरेदी केलेला आंबा हा गुरुवारी किंवा शुक्रवारी ग्राहकांना तयार होऊन जाईल. त्यामुळं पाडव्याच्या दृष्टिकोनातून आता खऱ्या अर्थाने आंब्याचा हंगाम चालू झालेला आहे.